5 जुलै 2025 या दिवशी Mumbai त एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि हा मोर्चा एका अर्थानं थोडा वेगळा आणि ऐतिहासिक होणार आहे, कारण या मोर्चामध्ये 20 वर्षांनंतर, तब्बल 20 वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्यांच्या एकत्र येण्याचं कारण आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं पहिलीपासून राज्यातल्या शाळांमध्ये लागू करण्यात आलेली हिंदी भाषेची सक्ती आणि ह्या भाषा सक्तीमुळं हिंदी भाषा ही लादण्यात येते आणि पहिलीपासून महाराष्ट्रातल्या मुलांवर हिंदी भाषा ही लादण्यात येऊ नये याचा विरोध अनेक संघटना करतायत, अनेक राजकीय पक्ष करतायत, अनेक नेते करतायत आणि या विरोधाचा एक भाग म्हणून 5 जुलैला Mumbai मध्ये एका मोर्चा काढला जातोय आणि या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत आणि या मोर्चाचा एक प्रभाव म्हणूयात किंवा या मोर्चाचा जो काही परिणाम असेल तो परिणाम काय असेल आणि ही भाषा शक्ती ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण सगळं ढवळून निघालं आहे आणि दोन्ही बाजूने म्हणजे अगदी सरकारच्या वतीनं आणि विरोधकांकडून हा मुद्दा सातत्यानं चर्चेला जातोय, हा मुद्दा नेमका काय आहे आणि या सगळ्याचे, या मोर्चाचे आणि ठाकरे बंधू एकत्र येण्याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात हेच या व्हिडिओमधून आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Shreshth Maharashtra. सुरुवातीला बघूयात हा मोर्चा नेमका काय आहे आणि तो कशासाठी काढला जातोय. तर राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी एक GR काढत पहिली वर्गापासून राज्यातल्या शाळांमध्ये म्हणजे या शैक्षणिक वर्षांपासून पहिलीपासून सगळ्या शाळांमध्ये हिंदीची सक्ती लागू केली. या GRमध्ये हिंदी सक्ती लागू केल्यानंतर अनेक संघटनांकडून, मराठी भाषा समिती असेल, त्यांचे नेते असतील, अनेक विरोधक असतील, या सगळ्यांकडून या निर्णयाला विरोध करण्यात आला की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा मराठीच्या सोबत ही लादली जाते आणि मराठी माणसावर हिंदी भाषेचं हे आक्रमण आहे आणि ते आम्हाला नको आहे, अशा पद्धतीचा एक सूर अनेक विरोधकांकडून, विरोधी पक्षाकडून आणि अनेक नेते आणि संघटनांनी बोलून दाखवला. याला दाखला दिला जातो की केंद्र सरकारच्या वतीनं जी नवीन धोरण आणलं जाते, शैक्षणिक धोरण जे आहे, शिक्षा नीती जी आणली जाते, त्या माध्यमातून सर्व शाळांमध्ये, सर्व देशांमध्ये त्रिभाषिक सूत्र, तीन भाषांचं सूत्र असेल आणि त्यामध्ये एक स्थानिक भाषा जी मातृभाषा आहे त्या त्या राज्याची, ज्या ज्या राज्यांमध्ये ते शिकवली जाते, त्याच्यासोबत दुसरी भाषा म्हणून हिंदी आणि त्यानंतर इंग्रजी, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप असेल असं बोललं जातं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहिलीपासून ही लागू केली जाईल अशा पद्धतीचा एक शासन निर्णय काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारनं काढला होता. त्यानंतर मोठा विरोध या निर्णयाला झाला आणि मध्यंतरी पुन्हा एक सुधारित शासन निर्णय काढण्यात आला आणि ज्यामध्ये असं सांगितलं की हिंदी ही अनिवार्य किंवा सक्तीची भाषा नाही आहे, तर तो हिंदी ज्या विद्यार्थ्यांना हिंदी नको असेल किंवा ज्या वर्गामध्ये 20पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी जर सांगितलं की आम्हाला हिंदीच्या ऐवजी दुसरी कुठली भाषा शिकायची आहे, तर त्या पद्धतीनं त्या भाषेचे शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील आणि हिंदीच्या ऐवजी तो विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल. अशा पद्धतीचा एक सुधारित GR शासन निर्णय राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी काढला. आता त्याला शासनाची पळवाट अशा पद्धतीनं म्हटलं जात आहे, असे आरोप विरोधकांकडून केले जात आहेत की ही मागच्या दारानं हिंदी थोपवण्याचा एक प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा सूर काही नेत्यांकडून आपल्याला बघायला मिळतोय. आता त्यानंतर जेव्हा दीपक पवार जे आहेत त्यांच्या वतीनं काही दिवसांपूर्वी ते उद्धव ठाकरे यांना भेटले आणि त्यांना विनंती केली की आम्ही 7 जुलै रोजी Mumbai मध्ये आम्ही या विरोधामध्ये, हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत आणि तुमचा पाठिंबा त्यासाठी हवा आहे. त्याला उद्धव ठाकरेंनी होकार दिला आणि त्याच दरम्यान 6 जुलैला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा Mumbai मध्ये मोर्चाचं घोषणा केली होती आणि या हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या हिंदी सक्तीचा विरोध करेल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली होती. पण त्यानंतर पुन्हा एकदा दोन्ही नेत्यांमध्ये काहीशी चर्चा झाली, त्याचे दुवा अर्थातच संजय राऊत होते आणि त्यानंतर दोन्ही नेत्यांकडून असं सांगण्यात आलं की सुरुवातीला मनसेनं जी 6 तारखेला जो त्यांचा मोर्चा होणार होता तो 5 तारखेला त्यांनी गेला, कारण 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, त्यामुळे तो त्या तीव्रतेनं कदाचित मोर्चा करता येणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी ती तारीख बदलली आणि 5 जुलै केली. आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे त्या पद्धतीनं एक प्रस्ताव पाठवला की तुम्ही सुद्धा या मोर्चाला पाठिंबा द्या आणि अर्थात तो सगळीकडे सर्व पक्षांना त्यांनी तो प्रस्ताव पाठवला की तुम्ही सुद्धा या सगळ्या मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि ह्या प्रस्तावाला मान्य करत अर्थात हा प्रस्ताव संजय राऊतांकडे गेला होता आणि त्यांनी उद्धव ठाकरेंच्या वतीने हा प्रस्ताव मान्य केला आणि 5 जुलैला दोन्ही ठाकरे म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्हीसुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होतील आणि या हिंदी सक्ती जी लादण्यात येते असा त्यांचा आरोप आहे त्या विरोधामध्ये आवाज उठवतील. तर असा एक सगळा काय म्हणूयात ही त्याची पार्श्वभूमी आहे या मोर्चा संदर्भातली जो 5 तारखेला होता. एकीकडे सगळे विरोधी पक्ष शिवसेना, मनसे, दोन्ही ठाकरे आणि अनेक काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व नेते या हिंदी सक्तीचा विरोध करतायत, तर दुसरीकडे राज्य सरकारच्या वतीनं सुद्धा आक्रमकपणे या नीतीचा काय म्हणूयात पुनरुच्चार केला जातोय आणि ही हा निर्णय कसा योग्य आहे या पद्धतीची भूमिका मांडली जाते. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात असा दावा केला की ही त्रिभाषिक सूत्री जी आहे, त्रिभाषिक जे सूत्र आहे त्या सूत्राला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मान्यता देण्यात आली होती. ज्यावेळेस केंद्र सरकारने, म्हणजे हे महायुती सरकार ज्यावेळेस अस्तित्वात होतं त्यावेळेस केंद्र सरकारकडून हा प्रस्ताव सर्व राज्यांना पाठवण्यात आला होता आणि त्या प्रस्तावावर अभ्यास करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी रघुनाथ माशेलकर आणि भालचंद्र मुणगेकर यांच्यासह 17 सदस्यांची एक समिती नेमली आणि या समितीनं त्रिभाषिक सूत्रावर आधारित शिक्षण दिलं जावं अशा पद्धतीचा एक अहवाल सादर केला आणि तो अहवाल उद्धव ठाकरे सरकारनं त्यावेळेस मान्य केला होता. अशा प्रकारचा एक दावा मुख्यमंत्र्यांनी कालच्या एका कार्यक्रमात केलेला आहे. आणि सगळ्या भाजपकडून, भाजपच्या सगळे प्रवक्ते असतील, सोशल मीडियावर जो आहे त्या एका ह्या पत्राची किंवा या अहवालाचं एक पान जे आहे ते सोशल मीडियामध्ये व्हायरल केलं जात आहे आणि सांगितलं जात आहे की उद्धव ठाकरे यांनीच या त्रिभाषिक सूत्राला मान्यता त्यांच्या काळामध्ये दिली होती आणि आज ते फक्त राजकारणासाठी याला विरोध करतायत. या विरोधाला तसा काही अर्थ नाही आहे अशा पद्धतीचा एक प्रत्युत्तर म्हणूयात किंवा अशा पद्धतीचा एक प्रतिहल्ला जो राज्य सरकारकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय. हिंदी भाषेची सक्ती आणि त्यावरून हे सगळं चाललेलं राजकारण यामुळे अनेक नेत्यांची कोंडी झालेलं पण आपल्याला बघायला मिळतंय. जसं महायुतीमध्ये 3 पक्षांचं आज सरकार राज्यात अस्तित्वात आहे, त्यामध्ये भाजप आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे सहकारी, सगळे भाजप नेते जोरकसपणे आपली नीती कशी योग्य आहे आणि हिंदी भाषा शिकवणं किती गरजेचं आहे अशा पद्धतीचा एक प्रचार करताना सगळ्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत आणि ती आपली बाजू अतिशय भक्कमपणे मांडतायत. पण दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र पहिलीपासून हिंदी शिकवणं गरजेचं नाही असं एक विधान केलंय आणि त्या विधानामुळे कदाचित अजित पवारांचा सुद्धा या हिंदी सक्तीला विरोध आहे का अशी एक चर्चा सुरू झाली आहे. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदेंची मात्र प्रचंड कोंडी या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला झालेली दिसते. कारण ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेऊन आज एकनाथ शिंदे आपली वाटचाल करतायत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय आणि ह्या सगळ्या शिवसैनिक आणि आमच्यावर बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार आहेत आणि त्यांचाच विचारांचा आणि सगळा हा वारसा घेऊन आम्ही पुढे जातोय, त्यामुळे हा आमचीच खरी शिवसेना आहे असा एक तो दावा ते सातत्यानं करत आलेले आहेत. मात्र जेव्हा राज्य सरकारच्या वतीनं ते ज्या सरकारचे घटक आहेत त्यांच्या वतीनं अशा पद्धतीचा एक काय म्हणूयात भाषासक्ती लादली जाते आणि हिंदी पहिलीपासून शिकवली जाते आहे, त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदे काय भूमिका घेतात हे थोडं गुलदस्त्यात आहे आणि अद्यापपर्यंत त्यांची तशी आक्रमक भूमिका फार दिसलेली नाही. ते ना समर्थनात बोलतायत ना विरोधात बोलतायत. अर्थात त्यांच्या मंत्र्यांनी काल हे नक्की सांगितलं, जसं भाजप म्हणतायत की उद्धव ठाकरेंच्या काळातच ही त्रिसूत्री म्हणजे तीन भाषेचं हे जे सूत्र आहे याला मान्यता देण्यात आली होती आणि ह्या सगळ्या अहवाल जो आहे तो उद्धव ठाकरेच्या सरकारनेच स्वीकारला होता. मात्र त्या पलीकडे जाऊन की ही ठाम भूमिका एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वतीनं फारशी आपल्याला दिसत नाही आहे. तर दुसरीकडे दोन्ही ठाकरे जे आहेत म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र उद्धव ठाकरे आणि पुतणे राज ठाकरे हे मात्र या सगळ्या हिंदी सक्तीला म्हणूयात ते विरोधामध्ये मैदानात उतरलेले आहेत. त्याच्यामध्ये अनेक इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. आपण बघतोय की गेल्या काही काळापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशा पद्धतीची चर्चा एक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगली आहे आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं दोन्ही नेत्यांकडून तसे इशारे देण्यात आले होते. दोन्ही नेत्यांनी टाळीसाठी हात पुढे केला होता, मात्र त्याला मुहूर्त सापडत नव्हता. मध्यंतरी जेव्हा अतिशय काय म्हणूयात चर्चेत हा मुद्दा होता त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीला गेले आणि ह्या सगळ्या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची सगळी हवा त्यांनी काढून टाकली होती. मात्र पुन्हा एकदा हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे आज एकत्र येत आहेत आणि याला आगामी महापालिका निवडणुका कारणीभूत आहेत असंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आलेलं आहे. पुढच्या काही महिन्यामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. त्या साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होतील अशी एक अपेक्षा आहे. म्हणजे यामध्ये Mumbai महापालिकेसह राज्यातल्या जवळपास 22 महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि अनेक ग्रामपंचायतांचा त्यामध्ये समावेश आहे. तर ह्या निवडणुकीमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं Mumbai महापालिकेसाठी दोन्ही ठाकरे जे आहेत ते एकत्र आलेत असाही एक टोला काल मुख्यमंत्री फडणवीसांनी लगावला. अर्थात तो त्यांचा राजकीय वायर जरी म्हटलं तरी यामध्ये बऱ्या प्रमाणात तथ्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण गेल्या काही काळामध्ये दोन्ही ठाकरेंच्या पक्षांची जी पिछेहाट आपल्याला झालेली बघायला मिळते आणि दोन्ही ठाकरे राजकीयदृष्ट्या किंवा निवडणुकीच्या राजकारणामध्ये सपशेल फेल ठरलेले आहेत, अपयशी ठरलेले आहेत हे आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळे दोन्ही पक्षांना आज एकमेकांची गरज आहे. दोन्ही पक्ष एकमेकांच्या साथीनं कदाचित उभं राहू शकतील या उद्देशानं हे दोन्ही नेते आणि दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत असंही बोललं जातं आहे. आणि त्याला हे मराठी भाषेचं किंवा हिंदीचं जे अतिक्रमण केलं जातं आहे असा त्यांचा जो दावा आहे हा मुद्दा कदाचित मुहूर्त ठरला असेल असाही एक भाग त्यामध्ये आहे. कारण आपण बघितलं की Mumbai मध्ये जे स्थानिक मुंबईकर आहेत, जो मराठी भाषिक मुंबईकर आहे, त्या मुंबईकराची वोट बँक आज कोणाकडे जाईल हा एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज शिवसेनाचे दोन भाग झालेले आहेत, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे. दुसरीकडे राज ठाकरेसुद्धा त्या ठिकाणी आहेत, त्यांचाही अनेक भागामध्ये प्रभाव आहे, त्यांचंही एक प्रभाव क्षेत्र आहे. तिसरीकडे भाजप आपली पूर्ण ताकद या Mumbai महापालिकेसाठी लावेल यात शंका नाही आणि त्यामुळे आणि काही प्रमाणामध्ये अजित पवार त्यांच्या त्यांच्या पक्षाची ताकद त्या ठिकाणी लावतील. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर उद्धव ठाकरेंना आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, जर राज ठाकरेंना आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, तर ते Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये टिकवलं जाऊ शकतं, हे दोन्ही नेत्यांना चांगलं माहिती आहे. आपापसामध्ये जर लढत राहिलं तर त्याचा फायदा निश्चितपणे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होईल आणि मराठी वोटर जो आहे, मराठी मतदार जो आहे तो ह्या सगळ्या पक्षांमध्ये विभागला जाईल आणि त्याचा फायदा भाजप आणि महायुतीला त्या ठिकाणी होईल, असा एक सूर या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला दिसतोय. त्यामुळे मराठी मतदार फुटू नयेत, मराठी मतदार ठाकरेंच्या नावाने एकसंघ राहावेत. जो अनेक वर्षांपासून हा मराठी मतदार जो आहे Mumbai तला, तो ठाकरे या ब्रँडसाठी मतदान करत आलाय. तर त्या मतदाराने आज पुन्हा एकदा पुन्हा ठाकरेंच्या नावावर शिक्कामोर्तब करावं आणि त्या ठिकाणी जो शिवसेनेचा भगवा जो आजपर्यंत फडकत आलेला आहे तो पुन्हा त्या ठिकाणी असावा, अशी एक अपेक्षा या दोन्ही नेत्यांकडून आहे. आणि ह्या निमित्तानं का होईना की दोन्ही नेत्यांच्या पक्षाला या ठिकाणी नवसंजीवनी मिळू शकेल एकमेकांच्या साथीनं, हाही विचार यामध्ये आपल्याला दोन्ही नेत्यांकडून झालेला बघायला मिळतो. आणि हे टायमिंग ज्या पद्धतीचं आहे, अर्थात शिवसेनेची सुरुवात मराठीच्या मुद्द्यावरून झाली होती, मराठी माणसाच्या हक्कासाठी झाली होती आणि पुन्हा एकदा मराठीची गळचेपी होते महाराष्ट्रामध्ये, अशा प्रकारचं एक चित्र दोन्ही ठाकरेंकडून रंगवलं जातं आहे. अनेक संघटना त्यामध्ये आहेत. तर ह्या मुद्द्यावर या दोन्ही नेत्यांनी एकत्र येणं आणि ह्याचं टायमिंग साधत रस्त्यावर उतरणं हे मला वाटतं त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम जो आहे तो निश्चितपणे Mumbai तल्या महापालिकेवर तर होईलच, पण ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची वोट बँक आहे जी शिवसेनेसाठी किंवा ठाकरेंच्या बाजूनं होती किंवा ठाकरेंच्या प्रति सहानुभूती असलेली एक जी वोट बँक आहे ती पुन्हा एकदा मिळवण्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना कदाचित यश मिळू शकेल, जे Mumbai च्या बाहेरसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या दोन्ही पक्षांनी एकत्र येणं ही दोन्ही पक्षांची तेवढीच गरज आहे आणि त्यासाठी हा मुद्दा हा अतिशय परफेक्ट उदाहरण आहे किंवा परफेक्ट काय म्हणत ते कारण आहे की दोन्ही नेते या निमित्तानं का होईना एकत्रित येत आहेत. पण ह्या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंची मात्र प्रचंड कोंडी होऊ शकते, कारण त्यांचा मतदार जो आहे, आपण विधानसभेला पण जे बघितलं की मराठी मतदार अनेक ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या बाजूनं जो झुकला होता तो राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं ह्या निवडणुकीत महापालिकेच्या पुन्हा एकदा या ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतो. त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीचा एकनाथ शिंदे यांना फटका बसू शकेल. मात्र भाजप आपली जी वोट बँक आहे थोडी उत्तर भारतीय, गुजराती आणि ह्या भागामध्ये अमराठी भागांमध्ये जो त्यांचा प्रभाव आहे ती त्यांनी इंटॅक्ट जर ठेवली तर त्यांचा तसा त्यांना फार फटका बसणार नाही, पण अनेक भागामध्ये भाजपला सुद्धा ह्या ठिकाणी फटका बसू शकतो. त्यामुळे हा या आंदोलनाचा, या मोर्चाचा मुद्दा जरी मराठी विरुद्ध हिंदी किंवा जी हिंदी लादली जाते शाळांमध्ये आणि मराठीची गळचेपी होते हा जरी असला तरी या निमित्तानं का होईना एक वातावरण निर्मिती केली जाते आणि सर्व पक्षांना आगामी महापालिका दिसत आहेत आणि त्यासाठीच हे वातावरण निर्मिती आहे आणि Mumbai मध्ये हा मोर्चा जो आहे तो काढला जातो आहे. त्यामुळे निश्चितच हा फक्त Mumbai पुरता हा विषय नाही आहे, हा सगळ्या महाराष्ट्राचा विषय आहे. सगळ्या महाराष्ट्राच्या निवडणुका आगामी काळामध्ये आहेत आणि दोन ठाकरे या निमित्तानं एकत्र येत आहेत. त्यामुळे याचे परिणाम फक्त Mumbai च नाही तर Mumbai च्या बाहेर ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे, मनसेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, शिंदेची ताकद आहे, अशा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॉकेट्समध्ये या सगळ्या विषयाचा परिणाम किंवा ह्या सगळ्या युतीचा एकत्र येण्याचा आणि या सगळ्या मुद्द्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे फक्त ह्या मोर्चाकडे एक मोर्चा किंवा एक मुद्दा म्हणून न बघता आगामी महापालिकेच्या प्रचाराची सुरुवात आहे किंवा त्याचा एक वातावरण निर्मिती आहे अशा पद्धतीनं ह्या सगळ्या मोर्चाकडे आपल्याला बघावं लागेल. आणि अर्थात 5 तारखेला आणखी काय घडामोडी घडतात आणि तोपर्यंत दोन्ही बाजूकडून काय काय युक्तिवाद या ठिकाणी या मराठीच्या मुद्द्यावर केले जात आहेत, हिंदी सक्तीवर जे केले जात आहेत त्यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा Shreshth Maharashtra.